वाट करा, वाट द्या, राजे आलेत, वाट द्या.
मा जिजाऊने दिया हमें मा जिजाऊने दिया हमें
सुंदर शिवाजी राजा.
सुंदर शिवाजी
राजा, मा जिजाऊने दिया हमें राजा.
सुंदर शिवाजी धन्य धन्य शिवाजी शूर.
वाह वाह माऊली, क्या बात है, वाह.
घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगना, सजीर राजेजी कीर्तीचा डंका भिडे गगना.
जी हा जी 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 टंग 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 टंग.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
राजेंचंही आगमन झालेले आहे. टाळ्या वाजून स्वागत करा एकदा छत्रपती. एकोणीसच्या अगोदरच राजे आलेत.
वा.
आणि ज्यांनी शिवाजी महाराजांची भूमिका साकारली, आधी राजांसारखा चेहरा आहे माझ्या बाप,
वा, क्या बात है,
वा.
दाढी मिशन टोपण, मागचे मावळे, मावळ्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा. छत्री धरणार मावळ्यांशिवाय छत्रपतींना शोभा आहे का? राजे आले आज कीर्तनाला, असेच तुकोबारायांच्या कीर्तनाला आलते. इथं आपला विषय चाललाय आणि एंट्री सुद्धा टायमिंगलाच केली बरं का त्यांनी. नेमकं जिजाऊ मातेचं या ठिकाणी भावगीत चालू होतं आणि राजे आले. राजे निश्चिंत आहेत. <clears throat> मावळ्याने प्रश्न केला, राजे आपल्याला पकडण्यासाठी सैन्य आले, कीर्तनात काय करायचं? घाबरू नका म्हणले. ज्यांच्या कीर्तनात बसलो ते तुकोबारायांसारख्या महात्म्याचं कीर्तन चालू आहे. गुरु करावा बळकटन जाऊन धरावे मनगट, हित वाचवण्याची जबाबदारी आपली नाही, जबाबदारी तुकोबारायांची. तुकोबाने शब्द टाकला आणि पांडुरंगाला विनंती केली, भगवंता अरे माझ्या कीर्तनात शिवाजी महाराजांवर असं संकट, संतांचा महिमा सांगतोय बरं का, चित्त देऊन ऐका, आईसा संताचा महिमा झाली बोला याची सीमा. देवा आज जर छत्रपती शिवाजी महाराजांना जर लहान मुलगा, आज जर शिवाजी महाराजांना पकडण्यात आलं आणि उद्या जर बातमी महाराष्ट्राला कळले तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये शिवाजी महाराजांना पकडण्यात आलं तर देवा नाव माझं नाही जाणार, नाव तुझं जाईल, काळीमा तुला फासली जाईल. काय करायचं मी सांगत नाही, हे संकट निवारण करण्याची जबाबदारी तुझ्यावर.
तुकोबाने शब्द टाकावा जगाच्या बापांना पदरात ज्याला भगवंतानं अशी आयडिया केली, अशी युक्ती केली, अशी कल्पना केली. देवाने विठेवनं उडी टाकली, शिवाजी महाराजांचं रूप धारण केलं आणि डायरेक्ट लोहगाव गाठले. चिलकत जिरेटोप अंगरखा ढाल तलवार घोड्या बसून देवच, अहो देव शिवाजी महाराज झाले. एका कीर्तनात दोन छत्रपती, ओरिजिनल छत्रपती पुढे जिथं इथं बसलेत असे, आणि जिथं मंडप संपतो तिथं देवानं रूप घेतलेलं छत्रपती. एकाच कीर्तनात दोन छत्रपती. तवा काय एवढा फोकस होता काय तवा? टेंभा मशाले जुन्या काळातले कीर्तन. त्या टोकाचं जे सैनिक होटलं त्यांना वाटलं तिथंच राज येत, आणि देवाने घोड्याला टाच मारली, घोडा पळवला, हर हर महादेव गजर. देवाने घोडा ताणला, सगळं सैनिक देवाच्याच माग, आणि ओरिजिनल राजे तर पुढंच. तुकोबाराय म्हणे राजे आपलं काम झाले, तुम्ही राजगड गाठा. शिवाजी महाराज राजगडाव आणि देवाच्या मागं सैनिक लागले. देव गवत असतो का? शिवाजी महाराज राजगडाव, देव पंढरपुरात पकडाय गेलेले जंगलातच झोकली. म्हणले कुणीकडे गेलं रे? म्हणले एका एकेत गायबच कसं दिसाना कसं काय बा म्हणले. आणि आपण म्हणले भोर प्रतापगड रायगड सगळे किल्ले पुण्याच्या आणि साताऱ्याच्या आणि तिकडे सह्याद्रीच्या डोंगरांगा तिकडे वरलाकडे राहिले, आणि आपण इकडे चंद्रभागीकडे मंगळ येड्याकडे सोलापूरकडे कुणीकडे घुसलो रे खाल्लाकडे. अरे म्हणले रॉंग नंबरला चला माघारी. परत लोहगावला आले तर तुकोबारा नाही तर शिवाजी महाराज नाही. गावकरी म्हणले आले तर आता काकडा करून जा. सिद्धांत संपला. उत्तर आहे का तुकोबारायांचं कीर्तन शिवाजी महाराज कीर्तनाला. पण तुकोबाने शब्द टाकल्यास नंतर माझ्या जगाच्या बापाला छत्रपतीचं रूप धारण करावं लागलं आणि संकट निवारण करावं लागलं. हे संतांच्या शब्दात ताकद आहे. म्हणून आईसा संताचा महिमा झाली बोला याची सीमा. राहिलेला दोन चरणाचा भावार्थ उर्वरित मोजक्या वेळेमध्ये पाहू. हातानं टाळी मुखानं नाम, सगळ्यांनी मोठ्या प्रेमानं भजन करायचंय. अर्ध्या मिनिटासाठी सगळ्यांनी हात वर करायचे. आता नाही थांबा सांगतो, कॅमेऱ्यावाल्यांच्या हातावर शूटिंग फिरवा. एक मिनिट थांबा खाली घ्या सांगतो. आणि टाळ्या वाजवताना दोन चार मुलांनी उभा राहून मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करा. आणि 30 सेकंदाची शूटिंगची क्लिप सगळीकडे सोशल मीडिया पाठवा. खाली श्री क्षेत्र गल्ली बोरगाव, तालुका रत्नापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शिवजयंतीच्या निमित्तानं भाविकांनी कीर्तनामध्ये वाजवलेल्या टाळ्या कळू द्या महाराष्ट्राला. गावामध्ये जर एकी असेल किती भव्य आणि दिव्य सर्वात नाम यज्ञ सोहळा संपन्न होऊ शकतो. गावचं नाव लौकिक करण्यासाठी तुकोबारायांचा आशीर्वाद प्राप्त करण्यास करा सर्वांनी हातवर, हात वर करा, फक्त करा सगळं. लेफ्ट राईट, आतले बाहेरचे, खालचे वरचे, मागचे पुढचे, हात वर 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 वर. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. विठोबा रखुमाई वा वा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
वा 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 वा.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
चला हार घालायला चला.
विठोबा रखुमाई,
हात खाली घ्या आता, हात खाली घ्या सगळ्यांनी, हात
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
खाली घ्या, खाली घ्या हात.
विठोबा रखुमाई,
विठोबा
Vithoba Rakhumai,
Vithoba Rakhumai,
Vithoba Rakhumai,
जय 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 विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई.
थांबा टाळ टाळ टाळ,
फोडा फोडा,
फक्त मृदंग, टाळी, टाळ, मृदंग, टाळी, टाळ, मृदंग, टाळी, टाळ.
डोबा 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 डोबा.
मस्त टाळ्या वाजवल्या सगळ्यांनी, सगळ्यांनी हात वर केले. ते तुम्ही जसे हात वर केले तसं तुमच्या आयुष्यातला आनंद आबाळा इतका उंच जावा हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना. आणि आनंद गगनाला भिडल्याशिवाय राहणार नाही, कारण हे जे कार्य चालले धर्म कार्य असावा तो धर्म मग असा हो जाते वर्म. आणि धर्माच्या बाबतीमध्ये एक वाक्य लक्षात ठेवा, शाळा शिका, नोकरी करा, पैसा कमा, आयुष करा, मुलं मुली, दोन वाक्य देणार ठेवा. लक्ष्मीसारख्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी येईल असं वर्तन कधी करू नका आणि भगवंतासारख्या बापाची मान समाजामध्ये खाली वेळ असेल चुकीचं पाऊल कधी टाकू नका. हे संस्कृती सांभाळण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. भारतासारखी संस्कृती नाही. पण शब्दच कसा आहे, भारत माते की माता हा शब्द दुसऱ्या देशापुढे आहे का? हा सगळं ऐकलं का? चीन मावशी, अमेरिका आत्या, लंडन दिदी, जपान काका, रशिया मामा, नाही. पण भारत माते की जय. आई म्हणते आपण या देशातल्या पवित्र विचाराच्या माणसात म्हणून ऐका. सैन्य कसं असावं चीनकडून शिकावं, तंत्रज्ञान कसं जपानकडून शिकावं, धूर्तपणा कसं असावं अमेरिकेकडून शिकावा, कपटीपणा कसं असावं इंग्लंडकडून शिकावा, सोनं कसं काढायचं आफ्रिकेकडून शिकावं, तेल कसं काढायचं सौदी अरेबियाकडून शिकावं, संस्कृती कसं असावं माझ्या भारताकडून शिकावी. भारतासारखी संस्कृती नाही. आणि भारताचा नाक म्हणजे महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत जीव की प्राण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांची शिवजयंती अगदी 2-4 दिवसावर आलेली आहे. शिवजयंती करा, पण त्यांच्या विचाराची जयंती करा. नुसतं शिवजयंती आले की सगळ्यांनी तरुण पोराने पिटून उठायचं, राजे तुमची महाराष्ट्राला गरज आहे आणि तुझी, तू काय फक्त वाटल्या मोकळ्या करायला आला का काय? अहो राजे येतील पण तुम्ही मावळे तर व्हा. यासाठी 3 वाक्य देण्यात ठेवा तरुण युवकांनो. कष्टाच्या आणि परमार्थाच्या जीवनामध्ये सोडा तुम्ही लाज, धंद्याला नम्रतेचा चढवा साज, जीवनामध्ये नीतीची आखून ठेवा तुम्ही बाज, असा संकल्प धर्माच्या मंडपाखाली करा तुम्ही आज, आणि थोड्या दिवसामध्ये तुम्हीच असाल छत्रपती शिवाजी महाराज. तुम्ही शिवाजी महाराज. कष्ट करा, नीती ठेवा, नम्रता ठेवा, स्वाभिमान ठेवा, विचार उच्च ठेवा. देशा आणि एक सांगतो, ही वारकरी संप्रदायाची परंपरा वाढवणं फुलवणं हे तरुण पिढीच्या खांद्यावर जबाबदारी आहे. आणि ज्येष्ठ मंडळींनी मार्गदर्शन करीत राहणं आणि तरुण पिढीचं योगदान, जुने आणि नवे जिथे एकत्र होतात तिथंच क्रांती होत असते. विडवलं आणि हा संप्रदाय वाढवणं, फुलवणं, याचा प्रचार प्रसार करणं हे तरुण पिढीची जबाबदारी. आज गायक तरुण, वादक तरुण, महाराज तरुण, कार्यकर्ते सुद्धा तरुण, म्हणून तर एवढा शिवजयंतीचा भव्य कार्यक्रम होतो ना. आणि एक वाक्य सांगतो, या संप्रदायाची उंची वाढवण्याची जबाबदारी प्रत्येकावर आहे. उठ तरुणा जागा हो, वारकरी संप्रदायाचा धागा हो. आणि उद्यान उदारांतगण आमचे संतोषदादांसारखी सर्वच मंडळी, एवढं गोड कार्यक्रम. आणि एक वाक्य सांगतो, ज्या कुटुंबात एकी त्या कुटुंब, थोडं बाजूला हातात माझ्या दबाव येतोय जरा. छान आहे तुमचं काम बनवलं, आम्हाला बी पाठवा क्लिप छान. हा, आम्ही आमच्या ह्याच्या व्हायरल करू. ज्या कुटुंबात एकी त्या कुटुंबात गावात वजन, आणि ज्या गावात एकी त्या गावाचं तालुक्यात वजन. तुमच्या गल्ले बोरगावमध्ये एकी झाल्याने एवढा भव्य आणि दिव्य कार्यक्रम केला तर सध्या तालुक्यात चर्चा चालू आहे, सप्ताह करावा तर बोरगावने केला तसा करावा, एकीचं प्रतीक आहे मायबाप. हा, आणि अशीच एकी ठेवा माय, हा संप्रदाय. आणि एक सांगतो, ज्यांना ज्यांना वाटत होतं नाही वारकरी संप्रदाय हे वाडे वस्त्या डोंगराच्या कपाऱ्याने हे कीर्तन करतात, त्यांच्या बाबतीत एक वाक्य सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 21 जानेवारीला दुबईला कीर्तन करून आलो, ज्ञानोबारायांच्या विचाराची ताकद आहे. त्याच्यामुळे आजचा महाराज असा तसा नाही तर दुबई रिटर्न महाराज आहे. हा, तुम्ही सगळ्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलं असेल, राम मंदिराच्या निमित्तानं दुबईमधल्या आपल्या भारत देशाच्या नागरिकांनी भव्य आणि दिव्य कार्यक्रम आयोजित केला होता मायबाप. आणि जे चांगलं आहे ते चांगलंच म्हणलं पाहिजे. शिस्त कशी असावी दुबईकडून शिकावं मायबाप. रोड जर एखादा माणूस क्रॉस करत असेल तर 15 फूट गाडी अगोदर थांबती, लांबच, अगोदर माणसाला प्राधान्य. आणि जवळ जाऊन जर थांबवली तो जर माणूस दचकला तर 1.5 लाख रुपये दंड आहे. आपल्या दचकत नाही, डायरेक्ट गचकी होती, घासून नेणार. रस्त्यावर थुकला की लाख रुपये दंड आहे. आम्ही सुद्धा आतल्या आत गिळीत होतो, नको रे म्हणे, 2-3 कीर्तन करावं लागते तेव्हा कुठे एखादा दंड भरायचा, म्हणजे ही काय सोपं आहे का काय? गप राहिलं बरं. 8 दिवस दुबईत होतो, कुठं रस्त्यावर कुत्रं दिसलं नाही, मांजर दिसलं नाही, गाढव दिसलं नाही, बोंबलत फिरणारे माणसं दिसलं. आपलं कामन घरन पैसे, जास्त डोकं लावायचं काम नाही. बोंबलत फिरणाऱ्यांची संख्या आपल्याकडे वाढली हो, की पारावर बसणारे काय कामं करते तो, नुसते गावचं कुठं नाही, ह्याचं असं झालं आणि त्याचं अमेरिकेत हे चाललं, जपानमध्ये रानात गावात उगावलंय ती काढ, अमेरिकन जपान बघू त्या लेवलचे लय माणसं पडले, नुसतं गावचं कुठं नाही ह्याचं त्याचं बसायचं नुसतं कुठं न करीत. स्वतःचा बघा ना, फार खकना झाला ना कवर लोकांचं बघतो रे. तर स्वतःचा विकास, मुलांवर लक्ष द्या, शेती बघा, व्यवसाय करा, ते दिलं सोडून नुसते ह्याच्यामुळं तर आपला विकास होईना ना. आणि एक सांगतो संतोष दादा, दुबई जर पाहिलं तर नकाशावर कुठंच दिसणार नाही, इतका बारीक देश आहे. पण जगात एक बी देश असा नाही की त्याला दुबई माहीत नाही. हे प्रगती विकास कधी घडत असतो त्याला 2-3 गोष्टी पाहिजेत. पहिली गोष्ट नेतृत्व पॉवरफुल पाहिजे, दुसरी गोष्ट नियम कडक पाहिजेत, तिसरी गोष्ट समाजात एकी पाहिजे, आणि चौथी गोष्ट लोकांनाच असं वाटलं पाहिजे की आपल्यात परिवर्तन झालं पाहिजे. एकटा माणूस देश बदलू शकत नाही, प्रत्येकानं आपल्या जर बदल घडवला तर देश बदलणार आहे. आणि ही परिवर्तनाची क्रांती, ही ठिणगी, अहो आजही लोकांना वाटतं की शिवशाही यावी. असं काय होतं, महिलांना सन्मान, शेतकरी सुखी, वारकऱ्यांचा सन्मान, दुसरं रामराज्य असतंच काय?
स्वप्नात सुद्धा माणसं जसं रामराज्यामध्ये दुःखी नव्हती तशी गोरगरीब जनतेचं छत्रपतीने स्वराज्य निर्माण केलं. कोण छत्रपती? पिसाळलेल्या हातीला शरण आणतो त्यांचं नाव येसाजी. 2000 जण एकटा खिंडतो त्यांचं नाव बाजी. हात तुटला तरी मातीसाठी लढत राहतो त्यांचं नाव तानाजी. 1.5 तासामध्ये दुश्मनाला तंबला कळ चढतो त्यांचं नाव धनाजी. एका दानपत्या दुश्मनाला ठार करतो त्यांचं नाव जिवाजी. वगला फडतो त्यांचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतात त्यांचं नाव छत्रपती शिवाजी. त्यांच्या राष्ट्रातली आपण माणसे कष्ट करा. तरुण मुलांना विनंती, नीती ठेवा, व्यसनापासून दूर राहा, आईवडिलाची सेवा करा, आपल्या धर्माबद्दल आपल्या संप्रदायाबरोबर स्वाभिमान अभिमान ठेवा. आणि एक कधी कळण ज्यावेळेस तुम्हाला संतांची संगत होईल. आईसा संताचा महिमा झाली बोलाय, काय महिमा आहे? तीर्थे पर्वकाळ अवघी पाय पे सगळं, सगळी तीर्थ हे संतांच्या चरणावर. तीर्थे तया ठाया येते पुनीत व्हावा. शंकर सांगे ऋषी जवळी सगळे तीर्थे मध्यान्हकाळी येते पुंडलिका जवळी करते आंघोळी वंदिते चरण. सगळे तीर्थ संतांच्या चरणावर. तीर्थे तया ठाय म्हणून तीर्थे पर्वकाळ अवघी पाय. महाराज बस करा, सुरू झाल्यापासून संतन संतन संत सांगत बसले. आम्हाला पाहिजे देव, संतांचा आमचा काय संबंध आहे, आम्हाला देव मिळवायचा. तुकोबाराय म्हणले त्याचा असं एक छोटा सिद्धांत सांगतो. एखाद्या व्यक्तीला जर एखाद्या माता माऊलीच्या हस्ते जर चहा प्यायचा असेल तर त्या व्यक्तीनं त्या माऊलीच्या लेकराचं कौतुक करायचं. ताई काय तुमचं बाळ आहे हो, कसं दिसतंय, गोबरं घालून बाबरं वटण सावळा काय त्याचा कलरन कुरळे केसन किती छान दिसतंय, त्याचं लाल होटन पांढरं शुभ्र दातन. तुमच्या मुलाकडे बघितलं ना मला कृष्णाचीच आठवण येते, कृष्णानेच परत अवतार आणि पुढं जाऊन कलेक्टर होईन का काय हो. यसं आईच फक्त आई देखता मुलाचं वर्णन करायचं, आईचं अंतकरण इतकं प्रसन्न. तुम्ही आता जेवण केल्याशिवाय जायचं नाही, म्हणजे तुम्हाला चहाच पाहिजे होता पण प्रकरण जेवणावर गेलं का? बाळाचं कौतुक केलं का आई खुश, आणि संताची सेवा केली की देव खुश. अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा,
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा.
त्यांची केल्या बाबे सेवा, त्यांची केल्या बाबे सेवा, त्यांची केल्या पावे सेवा, सेवारा त्यांची केली पावे सेवा, त्यांची केली पावे सेवा सेवा त्यांची केल्या पावे सेवा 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 रे सेवा त्यांची केल्या पावे हा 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 त्यांची केल्या पावे सेवा पावे सेवा.
जय हो.
वा वा बेस बेस
त्याळची पावे त्याळची केली पावे सेवा, हरी त्याळची केली पावे. ओ त्याळची त्याळची हरी त्याळची केली पावे सेवा राम, हरी त्याळची केले पावे केले पावे.
वा वा
हरी त्या हरी त्याळची रे त्याळची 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 केली पावे सेवा, हरी त्याळची त्याळची
वा वा
त्या अरे त्या
भले भले
होताची केली पावे सेवा,
वा
केली पावे सेवा, हो केली पावे.
रे त्यांची केल्या धनी नि नि दादा धनी धनी दादा रे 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 धनी दादा सरगे सरगे रे धनी दादा धनी नि धनी धनी दादा सनी द प म ग रे सा सनी द प म ग रे सा धनी दादा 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 रे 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 नी द सा
सा सा सा प म ग रे नि the the सा
सा नी द प म ग रे सा नी द प म ग रे सा नी द प म ग रे क म ध नि सा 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 सा नी द प म ग रे सा नी द प म ग रे सा नी द प म ग रे क म ध नि सा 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 सा नी द प म ग रे सा नी द प म ग रे सा नी द प म ग रे क म ध नि सा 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 सा.
अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा. बाळाचं कौतुक केले आई खुश होत असते, तसे संताची सेवा केली की देव प्रसन्न ते हे प्राणा पुरवते आवडते मज निरुते जे भक्त चरित्राते प्रशंस. मुलाचा विजय झाला की बापाचा विजय होतो, पुत्राच्या विजयी पिता सुखावत जाय. त्या पद्धतीने संताची सेवा केली तरी देव प्रसन्न होतो, असा अभंगाचा भावार्थ मोजक्या वेळेमध्ये तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. सुंदर कार्यक्रमाचं नियोजन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं भव्य आणि दिव्य कार्यक्रम. आणि सध्या छत्रपतींच्या विचारानं लढणाऱ्या मावळ्यांची संपूर्ण समाजाला गरज आहे आणि छत्रपतींचे विचार घेऊन संपूर्ण मराठा समाजासाठी जे लढतायत ते आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मायबाप. आज परत त्यांच्यावर उपोषण करण्याची वेळ आली. आज पाचवा दिवस आहे, त्यांची तब्येतही खालावलेली आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून रोज पाहतोय मायबाप. काय सरकारला इतकी चॅप्टर माणसं आहेत मायबाप, हे काय सांगावं, किती वेळ तरी किती. मग ते पाटलांचं तेच म्हणणं, ह्यांना वेळ तरी किती द्यावं. अरे कसं आहे, मराठा समाजाला एक हा जातीवादाचा विषय नाही, हक्काचा विषय आहे. मराठीच्या पोराचं भरपूर झाले शिक्षण, पण त्याला राहिलं ना आरक्षण. पण ज्या समाजानं संपूर्ण महाराष्ट्राचं केलं रक्षण, त्याचं करू नका भक्षण. अरे आता तरी द्या ना मराठ्यांना आरक्षण, हे काळाची गरज आहे मायबाप. आणि अध्यादेश काढून सुद्धा जर त्याची अंमलबजावणी होत नसेल तर ही फार मोठी शोकांतिका. म्हणून समाजाविषयी पाटलांच्या अंतःकरणामध्ये विशेष तळमळ आहे आणि सरकारने मायबाप या समाजाची असणाऱ्या त्यांच्या लढ्याचं नावच आहे गरजवंत मराठ्यांचा लढा. खरंच गरज आहे म्हणून तर हा लढा चालू आहे ना. आणि फक्त मराठा समाज, सगळ्या समाजानेही त्याला पाठिंबा दिलेला आहे. ही ओबीसी आणि मराठ्याचा वादच नाही. तुम्हाला खरं सांगतो, आपण गावगाड्यात राहणारे माणसे कधी ओबीसीच्या आपली भांडणं झाली हो, कधी जात आपल्या मनात तरी आली का? एकमेकाच्या लग्नात, एकमेकाच्या कार्यात आपण जीव तुटूस तर पळतोय मायबाप. आपली दोस्ता नाही, आपली दोस्ती हे जात पात धर्म ह्याच्या पलीकडे गेलेले गावगाड्यात राहणे, मराठा असो, माळी असो, वंजारा समाज असो, मग तो हरिजन असेल, मुस्लिम असेल, कोणत्याही जातीचा असो, आपण एकमेकाने प्रेमाने बांधलेली माणसं. ही वरची माणसं आहेत नाही, चॅप्टर आहे, त्यांची पोळी भाजण्यासाठी ते ठिणगी टाकतात आहे. पण माझी या निमित्ताने म्हणे वरच्यांचा ऐकून आपल्यातलं प्रेम तोडू नका, हा सुद्धा फार महत्वाचा मुद्दा आहे मायबाप. आरक्षणाचा लढा जो तो ज्या त्या पद्धतीने लढन, पण आपण आपल्यातलं प्रेम टिकवा. आणि सरकारला या निमित्ताने विनंती आहे, या समाजाची गरज लक्षात घेता तुम्ही लवकर जो अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी करा, यासाठी हा पाटलांचा लढा आहे. आणि म्हणून अशा मावळ्यांची संपूर्ण महाराष्ट्राला गरज आहे. आजच्या पवित्र दिवशी हा सोहळा संपन्न झाला. आज वसंत पंचमी आहे आणि वसंत पंचमी म्हणजे आज भगवंताच्या लग्नाचाही दिवस आहे. पंढरपुरात काय वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. वसंत पंचमी पांडुरंगाचं आणि रुक्मिणी साहेबांचा विवाह सोहळा. आणि आणखी एक सांग, वसंत पंचमी म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांची आज जयंती आहे. आज तुकोबारायांचाही जन्मदिवस आहे, त्यांची आज जयंती आहे. महाराजांनी आज आपल्या पृथ्वीतलावर आपल्या कल्याणासाठी अवतार अशा पवित्र दिवशी या ठिकाणी ही सेवा करण्याचा योग, राजेंचंही आगमन झालं, त्यांनाही मनापासून धन्यवाद. सुंदर कार्यक्रमाचं नियोजन, सुंदर गायक, सुंदर वादक, महाराष्ट्राची ही लाडकी त्रिमूर्ती, एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी ह्या गायक वादक मंडळ. प्रवीण भाऊंनी मी सुंदर साथ केली, सुंदर साऊंड सिस्टीम, तुमचे मनपूर्वक आभार मानतो. माझे गुरुवरे, माझे वडील परमपूज्य आदरणीय वंदनीय भाऊ, वडिलांच्या चरणी सेवा समर्पित. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्या जन्मगावी कर्जत जिल्हा अहमदनगर या ठिकाणी भव्य दिव्य ज्ञानोबा तुकोबारायांचं मंदिर बांधलेलं आमच्या सर्व मित्रमंडळींना माहीतच आहे. जे आले नसतील त्यांनाही विनंती, आपणही एक दिवस नक्की कर्जतला आश्रमाला भेट देण्यासाठी या. अत्यंत सुंदर मंदिर, 61 फूट उंच मंदिराचा कळस, अष्टकोनी गाभारा, ज्ञानोबा तुकोबारायांची तेजपुंज मूर्ती, मंदिराच्या समोर शिवाजी महाराज, संभाजी महाराज, विवेकानंदांचे पुतळे, हजारो झाडे, अगदी नंदनवनात आले नाही वाटतं. एवढं भव्य संस्थान कमी वयामध्ये भगवंतांनी माझ्याकडून परिपूर्ण करून घेतले, हे तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. असे सगळ्यांचे आशीर्वाद असावे. वाणीला पूर्णविराम. हा, कोणी 2 मिनिटं उठायचं नाही, सगळ्यांना विनंती, 2 मिनिटांमध्ये सगळा कार्यक्रम संपन्न होईल. कुणीही उठून या तुकाराम तुकाराम जय विठ्ठल.
जय विठ्ठल, जय जय बोले.